बाकी तसं मका नसतं.
विदेशी
इस्रायल. हो, कृषी उत्पन्न बाजार समिती.
प्रशासकही उपस्थित नव्हते, आले नव्हते.
नाही, उद्या येणार आहे ते, बुधवार आहे. पण आज बाकी दिवस नाही.
सुट्ट्या असते त्याच्यामुळे.
बुधवार नाही, शुक्रवार.
प्रशासकामध्ये होतं.
काहीच नाही.
काहीच नाही.
प्रशासकाकडे विचारणा वगैरे झाली असेल ना?
कधी आमसभाच नाही झाली ना आमच्या गावामध्ये ह्या पाच वर्षात किंवा सात वर्षात, दहा वर्षात.
नाही, पण सामान्य तुम्ही नागरिक आहे तर तुम्ही ना विचारलं असेल ना?
तर याच्या आधी आमदाराचं निवेदन हिंगणघाट.
फक्त तहसीलदार आले तर सगळं
तिकडे कुणावर आणि इकडे
अर्धा वर्धेमध्ये बी येते.
मग किन्हाळ्याची गट ग्रामपंचायत कुठली आहे?
आपले पंकज भोयर साहेब.
दहीगाव.
दहेगाव
दहेगाव आहे. म्हणून दहेगाव इकडे येतं, कारण की केळझर तिकडे येतं.
हम्म. हम्म.
गट ग्रामपंचायत नाही, ग्रामपंचायत.
नाही, याचं निवेदनाची कॉपी कुठे आहे?
हम्म.
हा, नियोजन आहे का?
दुसरीचं नवीन पप्पा चांगले.
अमरभाऊंच्या कार्यालयाला दिलं होतं का?
हो.
सगळ्या डिपार्टमेंट लिस्ट टाकतो.
अमर रोहनाचं मी स्वतःच निवेदन दिलेलं.
आमचं हे उपोषण रोडबद्दल आहे, दहेगाव ते केळझर रोड. आणि मेन प्रॉब्लेम आम्हाला हा खदानीचा आहे, कारण आमची शेती पण असल्याच्यानं आमचा शेतीला शेतीलाही प्रॉब्लेम आहे आणि सगळ्यात जास्त ह्या रोडला गावकऱ्याला त्रास आहे. ह्या रोडचा ओव्हरलोड टिप्पर चालणे, गाड्या जवळून गेले की साईड नाही देणे, अं, त्याचे अं, ट्रकमधून गो गोटेसुद्धा पडतात, त्याच्यानं टू व्हीलरवाल्याला खूप धोका आहे. आणि आणखी आता यायला आम्ही सरकारला मागणी करू राहिलो का बा रोड द्या, रोड द्या, तर जवळपास पाच ते सात वर्ष झाले ना आता रोड देऊ राहिले ना निधी आहे म्हणत आहे. त्याच्यातल्या त्याच्यात पाच खदानी तर ऑलरेडी आधीच आहे, आणखी सहा खदानी द्याचा समजा शासनाने सांगितलं आहे म्हणते की आणखी ते सहा खदानी व्हावे. तर आमचं गावकऱ्याचं सगळ्याचं म्हणणं हे आहे का बा आम्हाला खदानच नको व्हावी, खदान बंद करण्यात यावी, हेच आमची गावकऱ्याची इच्छा आहे. उद्या समजा आता ह्या आमच्या ग- याचा समजा अं, खदानीचा समजा लिलावट लावत नाही सरकार, तोपर्यंत आम्ही आमचं आमरण उपोषण चालू राहणार.
हे अतिशय खेदजनक असं दृश्य आहे की या ठिकाणी मी गेल्या दहा बारा वर्षापासून या रस्त्यावरून येणं जाणं करतो. तर लक्षात आलं की समृद्धी बनताना तर या रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली होती आणि आताही आज दोन दिवस झाले पाऊस नसल्यामुळे आज आपल्याला किमान त्याच्यावर पाण्या पाणी नाही दिसत आणि गिट्टी उघडी दिसते. पण भर पावसाळ्यामध्ये आणि त्यातल्या त्यात रात्रीच्या वेळी अनेक अपघात या ठिकाणी घडतात. इथे गरीब माणसं जे डेली वेजेसवर काम करतात, जे शेतमजूर आहे, जे शेतकरी आहे, इथे काही प्रमाणात गाईचं दुधाचा धंदा होतो, त्या दूधवाल्यांना याचा त्रास होतो. या सगळ्या त्रासामध्ये या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि गावकऱ्यांना वारंवार सांगण्यात येतं की या रस्त्याचा मंजुरी झाली आहे. मग एखाद्या रस्त्याच्या मंजुरीला निधी नसताना मंजुरी कशी मिळू शकते? याचाच अर्थ याच्यातला निधी कुठेतरी दुसरीकडे वळता केला किंवा त्याचं अपहरण झालं असं आमचं म्हणणं आहे. आणि दुसरी या देश या सरकारच्या बद्दलचा आमचा रोष असा आहे की या सरकारला नागरी करण्यासाठी सगळीकडे पैसा आहे, पण गावातल्या शेतकऱ्यासाठी त्याच्या शेतावरचं नुकसान झालं त्याच्यासाठी नाही आहे, त्याच्यात गावातल्या पांदन रस्त्यांसाठी पैसा नाही आहे, त्याच्यातल्या गावातल्या रस्त्यांसाठी पैसा नाही आहे. आमचं ऑब्जेक्शन नागरी लोकांना सेवा सुविधा देण्याबद्दल नाही आहे, पण प्राधान्याने सगळ्यांना समान सुविधा देण्यात याव्या. किमान जर का त्यांना रस्ते देतात तर यांनाही रस्ते द्यावे. मग यांचे रस्ते झाल्यावर तुम्ही गट्टू लावा ना, नाही तर अजून काहीतरी बनवा. पण ज्या बेसिक गोष्टी आहे, आणि हा जिल्हा परिषदेचा मार्ग आहे, राज्य महामार्ग आहे, दोन मोठ्या गावांना जोडणारा मार्ग आहे, त्याच्यावर बावीस वेगवेगळे गावं जोडल्या जातात. इथल्या नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे आणि या रस्त्याची दुरावस्था आपण सुद्धा पाहिलेली आहे. तर या रस्त्याच्या दुरावस्थेला पूर्ण उत्तर, लेखी उत्तर आणि त्याच्या निधीचं अलॉटमेंटचं पत्र आल्याशिवाय हा बेमुदत उपोषणाचं आंदोलन संपणार नाही आणि वेळ पडली तर आठवडाभरानंतर आम्ही चक्काजाम आंदोलन करू.
आमचं उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे की केळझर ते दहेगाव या रोडची हाल अतिशय दयनीय अवस्था झाली आहे आणि ती ही जे अ, या रोडची अवस्था जी आहे ह्या खदानीच्या चालणाऱ्या टिप्परमुळे झाली आहे. त्या टिप्पर या रोडची क्षमता कमी आहे आणि त्याच्यावर ओव्हरलोड असे टिप्पर चालत असतात, त्याच्यामुळे हे वारंवार असे रोड खराब होऊन त्याची दयनीय अवस्था झाली आणि ते आम्हाला या बावीस गावातील जो संपर्क आहे तो तुटल्या जातो पावसाळ्यामध्ये. त्यामुळं या रोडची दयनीय अवस्था होत आहे आणि ती दुरुस्त व्हावी किंवा चांगला व्हावा यासाठी आमची मागणी आहे. आंदोलन केलं या या अगोदर आंदोलन केलं होतं. वारंवार शासनाला, प्रशासनाला आम्ही निवेदन दिले आहे, तरी पण त्यांनी फक्त करून देतो एवढाच शब्द देऊन आजपर्यंत अजून काही काम झालं नाही. त्यामुळं आम्ही काल दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस पासून हे आंदोलन चालू केले आहे. हो, काही लोक, काही आमदारांनी आणि खासदारांनी सांगितलं की आम्ही या तीन चार महिन्यात रोड करून देऊ, असं आश्वासन आमच्या या आमदार विभागाचे जे आमदार आहे समीरभाऊ कुणावार यांनी दिलं आहे. पण ते प्रायोजित असल्यामुळे किंवा प्रस्तावित असल्यामुळे आम्ही त्या याच्यावर विश्वास करू शकत नाही. पुढील पवित्रा आमरण उपोषण तर आहेच, पण जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसून राहू. या अगोदर दिला आहे, परंतु पाठपुरावा नाही झाला.
काय सांगाल?
जर या रोडची जर अशी अवस्था वारंवार खदानीच्या टिप्परमुळे होत असेल तर खदानच बंद होऊन जाऊ बंद करावं अशी आमची मागणी आहे.
या गाव म्हणजे दहेगाव ते केळझर हा रोडा रोडची मागणी आपण अनेक वर्षापासून, मला वाटते सहा ते सात वर्षापासून करतो आहे. याआधी मी इथे एकोणतीस जून दोन हजार तेवीसला इथे आंदोलन केलं. त्यावेळेला आपले हिवरे साहेब आले होते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे तहसीलदार सोनवणे साहेब आले होते. त्यांनी सांगितलं होतं की हा रोड ऑलरेडी सँक्शन झालेला आहे. मग तेव्हापासून आम्ही सतत पाठपुरावा करतो आहे, पण अजूनपर्यंत हा रोड का होत नाही हा आमचा प्रश्न आहे. दुसरा, आता गावकऱ्यांनी सांगितलं की इथे खदानी आहेत आणि या खदानीचा जे टिप्पर जातं या रोडची कॅपॅसिटी कमीत कमी वीस ते पंचवीस टनाची आहे आणि इथे जाणारे जे टिप्पर आहेत ते चाळीस ते पन्नास टनाचे असतात. त्यामुळे त्यातनं दगडं पडणारे आहेत किंवा रोड रोडमधून जो धूळ उडतो त्याला पिकाला नुकसान होतं आणि गावकऱ्यांना सुद्धा नुकसान होतं. त्यामुळे आमची ही मागणी आहे की हे ज्या खदानी आहे याच बंद करण्यात यावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा हे जे आमचं गाव आहे हे दोन विधानसभेमध्ये विभागलेलं आहे. त्यामुळे तिकडचे आमदार इकडे ढकलतात आणि इकडचे आमदार तिकडे ढकलतात. त्यामुळे आम्ही गावकऱ्यांनी कोणाला न्याय मागावे हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण अनेकदा अनेकदा पाठपुरावे झाले, आंदोलन झाले, पण अजूनही आम्हाला पाहिजे तसं उत्तर मिळालेलं नाही. त्यामुळे आता आम्हाला अमर भाऊंनी सुद्धा उत्तर द्यावं आणि या दोन्ही आमदारांनी उत्तर द्यावं की आम्ही गावकरी कोणाकडे जावं.